नमस्कार मित्रांनो, मी हर्षद सर. आज आपण व्हिडिओ बनवतो यूट्यूबसाठी, पण व्हिडिओ बनवण्याच्या पाठीमागचं कारण ज्या ज्या पालक जे पालक कधीही कोणत्या गव्हर्नमेंट नोकरीला नसणारे, जे पालक दररोज आपल्या शेतीमधलं काम आणि काम एका काम हे करून एका एका मुलाला आज एक पोलीसमध्ये त्यांना सर्व्हिसला लावलं, अशा मुलाची कहाणी, जो जो मुलगा आपल्या टायगर अकॅडमीमधून ज्याने रायगड पोलीसमध्ये सेकंड नंबर मारला, असा निखिल निखिल परकाळे आज आपल्या सर्वांना भेटण्यासाठी आला. निखिल परकाळे, नमस्कार.
नमस्कार.
तुला आज काय वाटतं बरं अकॅडमीमध्ये आल्यानंतर?
सर, कशी असती भरतीच्या अगोदर अ, जी अकॅडमीसोबत नाळ जुळलेली असती आणि त्या जुळलेल्या नाळामुळे जे अकॅडमीबद्दलचं जे प्रेम आहे त्या प्रेमापायी आज अकॅडमीत मी फर्स्ट टाईम आलो आहे.
ओके. ओके. हम्म.
आणि जसे तुम्ही म्हणायचे की बाबा भरती करताना अभ्यास करताना की अगोदर पोलीस व्हा मग अभ्यास करा तर तुम्ही लवकर पोलीस होता. त्या दृष्टिकोनातून अ, मी आज येताना डेमोच्या तयारीनं आलतो की जो डेमोत पहिला येईन त्याला वर्दी गिफ्ट करायची आणि त्याला आधी पोलिसाची वर्दी घालून मग पोलिसाचा अभ्यास करायला लावणं, पोलीस होऊन पोलिसाचा अभ्यास करणं ही त्याच्या मागचा एक दृष्टिकोन होता.
ओके. वा वा. बर.
वर्दी काय बक्षीस द्यायची गोष्ट नाही, पण मुलांमधलं एक वाढणारे प्रोत्साहन, त्याला देणारं आपण जे प्रोत्साहन आहे ते वाढावं एक त्याच्या मागचा दृ- दृष्टिकोन आहे. आणि असलेलं जे प्रेम आहे अकॅडमीबद्दलचं, तर ते प्रेम मला आज आज अकॅडमीत घेऊन आले.
वा वा वा.
तुमचा तुमचा असणारं प्रेम, आपला स्टाफ आणि जे काही मला स्टाफने तुम्ही अकॅडमी जे दिलं आहे आज त्याचंच एक फळ म्हणून आज मी अकॅडमीसाठी काहीतरी करू इच्छितो, म्हणून आज अकॅडमीत आलेलो आहे.
ओके. तुला दुसरा एक प्रश्न असा, ज्या टायमात तू अकॅडमी जेव्हा तू शिकत होता, जेव्हा तू फर्स्ट टाइम ऍडमिशन घेतलं, तेव्हा तुला काय वाटलं अकॅडमीबद्दल?
मी स्टार्टिंगला आलतो त्यावेळेस असं वाटलं होतं की बाबा आपण म्हणजे याला यायच्या वेळेस वाटलं की बाबा आपल्याच्यानं होईल नाही होईल काय माहीत नाही.
बर.
पण इथं आल्यावरती ग्राउंडला ज्यावेळेस सकाळी उभं राहिलो मी, फक्त तुमच्याकडे बघूनच असं वाटलं ठीक आहे आपण मारू शकतो बा, काही विषय नाही.
ओके.
आणि लेक्चरला बसल्यावरती बी स्टार्टिंगला स्टार्टिंगला असं म्हणजे एकदम डोक्यावरून जायचं.
हम्म.
पण आपलं जे काही सर आहेत, पहिले आम्हाला मॅथसाठी बुद्धिमत्तासाठी टोकळे सर होते, त्यानंतर मराठी आणि जी जी केसाठी राक्षे सर होते, की त्यांनी एक विश्वास आणून दिला की ठीक आहे तू काही नाही झालं तरी पोलीस होऊ शकतो.
ओके. Okay okay. हां.
आणि असा बराच लय प्रवास आहे अकॅडमीतला, अवघे दीड वर्षाचा प्रवास आहे, काय सांगेन तेवढं कमी आहे.
बर. आणि दीड वर्ष ज्या टायमाला तू दीड वर्ष जेव्हा तू पोलीस झाला, ज्या टायमाला तुला फर्स्ट टाइम तुला लिस्टमध्ये नाव आलं, तर नाव आलं तर तुला काय वाटलं बा नाही का, आज आपल्याला आजचा दिवस ते दीड वर्षाची मेहनत आणि त्या दिवशी जर तुझं नाव लिस्टमध्ये आलं, तुला त्या टायमाला तुला कसं वाटलं बा?
सर, तो आनंद वेगळाच असतो आणि रिझल्ट नेहमी रात्रीचाच अकराच्या आसपास लागला, माझाही तसंच झाला अकरा वाजता. त्या दिवशी तुम्ही बाहेर गेलेला होता, मी रातभर आमची जेवढी बेडमधली पोरं होती इथं लॅबमध्ये होती, मी कुणालाच झोपून दिलं नाही.
हां.
तो आनंद एक वेगळाच असतो की एकदम भारी फिलिंग होती. आणि खरं सांगायचं म्हणजे काल माझ्या सर्व्हिसला कंप्लीट एक वर्ष झाले आणि ते एकदम मस्त गेले.
अरे वा. तुला आणखी एक प्रश्न आज विचारतो मी तुला. ज्या टायमाला तू अकॅडमी होता, जेव्हा तुझ्यावरती काही प्रसंग असे आले नाही का, ज्या टायमाला तू अभ्यास करत होता, घरचे काही प्रॉब्लेम असतील किंवा तुझे वैयक्तिक काही प्रॉब्लेम असतील, तू त्यावेळेस त्या कसं तू त्या त्यांना कसं तू सामोरे गेला? तू आज आज तू रायगडमध्ये तू फर्स्ट सेकंडला आहे, तू ह्या गोष्टी कसं तू सामोरे गेला बरं?
सर, जेवढं महत्त्व आपण अ, भरतीच्या अभ्यासाला देतोय तेवढंच महत्त्व आपण आपल्या फॅमिलीला पण दिलं पाहिजे.
ओके.
पण माझी फॅमिली मला पूर्ण सपोर्टमध्ये होते, त्याच्यामुळं घरी काय गोष्टी होत्या ह्या मला काही सांगत नव्हते. पण पर शेवटी मित्र असते शेजारी पाजारी, ते सांगतात निखिल असं झालं तसं झालं आणि त्या गोष्टी मला कळायच्या. पण अ, वडिलांचं एकच ध्यास की माझ्यावरती काय बी येऊन दे, माझ्यावरती मी घाव बी सहन करेन, पण तो घाव जर जिरवायचा असेल तर तुला पोलीस व्हावं लागेल, मग तुला कुठल्या परिस्थितीने जावं लागेल. मग तेवढ्या एक वाक्याने मी सगळं विसरायचो घरचं. आणि वडील नेहमी सांगत राहायचे, तू अभ्यास कर, अभ्यास कर, का आपली एक दिवस परिस्थिती तुझा अभ्यासच बदलू शकते फक्त. आणि मग त्या दृष्टिकोनातून मी अभ्यास केला, तुमचं सगळं ग्राउंड केलं आणि अ, रायगडमध्ये सेकंड आल्यावरती तो तर आनंद वेगळाच होता. पोलीस होण्यापेक्षा त्यातून फर्स्ट सेकंड थर्डमध्ये येणं तो एक वेगळाच आनंद होता.
<laughs> दुसरा एक असा प्रसंग आहे, तू ज्या टायमाला तू ग्राउंड आपल्या अकॅडमीत तू ग्राउंड करत होता, जेव्हा सोळाशे मीटर घ्यायचा तेव्हा तू काय काय टायमाला तू कल्टी पण मारायचा, गोळाफेक असेल किंवा सोळाशे मीटर असेल किंवा शंभर मीटर असेल.
हो.
त्या दिवशी तू जेव्हा तू सोळाशे मीटर मारत होता, जेव्हा तुझं सोळाशे मीटर तू तू साईडला जाऊन बसायचा, पण ज्या टायमाला तू भरतीला गेला, भरतीचं सोळाशे मीटर आणि ह्या अकॅडमीत तू सोळाशे मीटर पळायचा, ह्याचा थोडासा तुला डिफरन्स काय जाणवतो का?
डिफरन्स असं काहीच नाही सर. इथं जेवढा दबाव यायचा ना, इथं एवढा दबाव यायचा की त्या दबावाची तिथे गेलं ती सवय लागल्यासारखी झाली.
हम्म. बरं.
म्हणजे तिथं मी रायगडला गेल्या वर्षी रायगडलाच मी पोलीस झालो नव्हतो.
हम्म.
इथं आलतो एक महिनाभरसाठी. गेल्या वर्षी रायगडला झालं नाही, त्याच्या अगोदरची भरती. गेल्या वर्षी रायगडला ज्यावेळेस झालो त्यावेळेस सर फर्स्ट टाईम असं सोळाशे होतं ती की ज्यावेळेस मला भीती वाटली नव्हती.
बरं.
कारण इथं दिलेले डेमो आणि झालेल्या बऱ्याचशा गोष्टी, म्हणजे दबाव आणायचे तुम्ही आता अचानक सांगायचे बाबा आता डेमो आहे आपला, पण ती जे दबाव व्हायचा पूर्ण पाय थरथर थर करायचं, त्याच्यातून मी ते द्यायचं, ती एक सवय लागून गेली.
हम्म.
ते डेमो कसा असतो फक्त ग्राउंडचा आणि तुम्ही लेखी पेपरचा नाही, तुमची मानसिकता बी त्या डेमोमुळं तिथलं जे काही वातावरण निर्माण होणार पेपरला गेलो तर ते सेम जर असेल ना तर तुम्ही तिथे गेल्यावरती तुम्हाला बिलकुल कुठलाच ताण येणार नाही, तणाव येणार नाही, एकदम रिलॅक्स तुम्ही पेपर देऊ शकता, ग्राउंड देऊ शकता.
बरं. चेंज, हां हां. दुसरा एक शेवट तुला लास्टचा प्रश्न, ज्या टायमाला तू अकॅडमी शिकवत होता, बऱ्यापैकी विद्यार्थ्यांचं म्हणणं असतं की सर अकॅडमीमध्ये लेक्चर होतील, ग्राउंड होईल, पण जेवणाबाबतीत बऱ्यापैकी बऱ्याच मुलांचे असे प्रश्न असतात की सर बस जेवण चांगलं असेल किंवा जेवण चांगलं नसेल तर आम्ही काय करू शकत नाही. तू ह्याबद्दल काय बोलू शकतो अकॅडमीबद्दल?
सर तुमच्या माहितीसाठी सांगतो, ज्यावेळेस अकॅडमी द्यायच्या अगोदर मी जवळजवळ पाच सहा अकॅडमी बदलल्या, त्याचं कारण फक्त जेवणच होतं.
बरं. ओके.
आणि इथं कंटिन्यू दीड वर्ष पोलीस होण्यापर्यंत मी इथं राहिले, म्हणजे जेवणाची क्वालिटी बी तशीच होती त्यामुळे राहील. कारण तुम्हाला एवढं ग्राउंड करायचं, एवढं तुम्हाला अभ्यास करायचा, त्यासाठी ग्राउंड, जेवण आणि डाएट तुम्हाला योग्य पाहिजे. आता मी होतो त्यावेळी, आता कसं माहीत नाही, पण मी होतो त्यावेळेस सगळं इथंच व्हायचं. चुलीवरच्या चपात्या भाकरी राहायच्या, भाजी स्वतः वहिनी करतात आणि सकाळी नाश्ता.
हम्म.
आणि डाएटचा विषय झाला तर सकाळी आम्हाला अंडी आणि केळं दोन्ही मिळायचे. आता तुमचं काय शेड्यूल माहीत नाही, कारण एक वर्षानंतर अकॅडमीत आलोय मी.
हां. <laughs>
मग एवढं राहायचं. जेवणाविषयी काही वा विषयच नाही. आणि लेक्चरचं ग्राउंडचं तर पोरं आले तर जात नाहीत, याच्या मागचं काही कारण असल्याशिवाय जात नाही.
बरं. हा होता निखिल बकरे. ही जी आपण छोटीशी मुलाखत घेतली, ह्या मुलाखतीमधून फक्त मुलाखत घेण्याचे एकमेव एक कारण, जो आज तो रायगडमध्ये जो सेकंड आला आहे, त्याने सेकंड आला येण्याच्या पाठीमागचं कारण त्याचं आपण चिन्ह झालं. निखिल, तू आता अकॅडमी झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
हं.
नमस्कार.